श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. जेवताना दुसऱ्याशी बोलणं योग्य आहे का? आपल्या संस्कृतीत अन्न हे परब्रह्म किंवा पूर्णब्रह्म मानले जाते, कारण अन्न हेच जीवनाचा आधार आहे. आपण जे अन्न ग्रहण करतो ते आपल्या शरीराचे आणि मनाचे पोषण असते. त्यामुळे अन्न ग्रहण करताना आपली मनस्थिती कशी असावी हे अत्यंत महत्त्वाचे आहे. शांत, एकाग्र आणि कृतज्ञपूर्वक जेवण केल्याने ते अधिक पौष्टिक आणि ऊर्जा देणारे असते. या उलट घाईघाईने, चिंतेत किंवा गोंधळात जेवण केल्यास त्याचा आरोग्यावर आणि मानसिक स्थितीवर नकारात्मक परिणाम होत असतो. त्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की जेवताना दुसऱ्याशी बोलणं योग्य आहे का? त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. आपल्या संस्कृतीत अन्नाला आदराने पाहिले जातं. अन्नाचा अनादर करणे, ते टाकून देणे किंवा जेवताना अनावश्यक गप्पा मारणे हे उचित मानले जात नाही. यामागे अनेक गहन कार्यसुद्धा आहे. ते गहन कार्य काय? चला तर पाहूया. जेवताना बोलणे का टाळावे? यामागे काही वैज्ञानिक आणि आध्यात्मिक कारणेसुद्धा आहेत. तर सर्वप्रथम वैज्ञानिक कारण पाहूया. पचनक्रिया. जेव्हा आपण जेवताना बोलतो तेव्हा आपले लक्ष विचलित होते. पचनक्रिया ही एक गुंतागुंतीची प्रक्रिया आहे, ज्यासाठी शरीराला ऊर्जा आणि लक्ष एकाग्र करणे आवश्यक आहे. बोलताना लाळेचे उत्पादन आणि अन्न चावण्याची प्रक्रिया पूर्णपणे होत नाही, त्यामुळे अन्न नीट पचत नाही आणि अपचन, गॅस यासारख्या समस्या उद्भवू शकतात. अन्न न चावता गिळल्याने पचनसंस्थेवर ताणसुद्धा येतो. दुसरं म्हणजे श्वास. जेवताना किंवा बोलताना आपण अन्न गिळण्याची क्रिया आणि श्वास घेण्याची क्रिया एकाच वेळी होऊ शकते. त्यामुळे अन्न श्वसननलिकेत जाण्याची सुद्धा शक्यता असते. ही काळजी तुम्ही नक्कीच घ्या, ज्यामुळे तुम्हाला ठसका लागेल किंवा गुदमरल्यासारखे होते. विशेषतः लहान मुलाच्या बाबतीत हे धोकादायक ठरू शकते. जेवताना बोलण्याने मन अन्नावर केंद्रित राहत नाही. परिणामी आपल्याला किती अन्न आवश्यक आहे याचा अंदाज येत नाही आणि कधीकधी आपण जास्तसुद्धा खाल्ले जाऊ शकते. त्यामुळे स्थूलपणा आणि इतर आरोग्यासारख्या समस्या उद्भवू शकतात. शांतपणे जेवल्याने आपण प्रत्येक घासाचा आस्वाद घेऊ शकतो आणि भूक शमल्याची जाणीव आपल्याला लवकर होते. आध्यात्मिक दृष्टिकोन काय ते पाहूया. सर्वप्रथम एकाग्रता. अन्नग्रहण करणे ही एक पवित्र क्रिया आहे. या क्रियेदरम्यान आपले मन शांत आणि एकाग्र असणे आवश्यक आहे. ज्या अन्नाचे आपण पोषण घेतो त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही वेळ आहे. बोलताना ही एकाग्रता भंग पावते आणि कृतज्ञतेची भावना कमी होते. त्यामुळे जेवताना तुम्ही बोलू नये. बोलण्यात बरीच ऊर्जा खर्च होते. हीच ऊर्जा पचनक्रियेसाठी वापरली जाणे आवश्यक आहे. अनावश्यक गप्पामुळे ऊर्जा अनावश्यक ठिकाणी खर्च होते आणि पचनासाठी कमी ऊर्जा उपलब्ध होते. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आपण जे अन्न खातो ते केवळ आपल्या शरीराचेच नव्हे तर आपल्या मनाचेही पोषण करते. आपण कोणत्या विचाराने आणि कोणत्या भावनांनी जेवण करतो याचा थेट परिणाम आपल्या मानसिक स्थितीवर होतो.
जेवताना नकारात्मक किंवा निरर्थक गप्पा मारल्यास त्याचे नकारात्मक स्पंदन अन्नाद्वारे आपल्या शरीरात प्रवेश करू शकते. याउलट शांतपणे सकारात्मक विचारांनी जेवण केल्यास ते आपल्या मनाला शांती आणि सकारात्मकता प्राप्त करते, हे तुम्ही लक्षात घ्या. भारतीय संस्कृतीत अन्नाला देव मानले जाते. जेवताना शांत राहून अन्नाचा आदर करणे म्हणजे देवाचा आदर करणे आहे. बोलताना आपण नकळतपणे अन्नाकडे दुर्लक्ष करतो किंवा त्याचा अनादर करतो. अन्न हे केवळ पोट भरणारे साधन नसून तो एक पवित्र प्रसाद आहे, याचं भान ठेवणे खूप महत्त्वाचं आहे. जेवताना याचा अर्थ असा नाही की जेवताना दुसऱ्याशी अजिबात बोलू नये. काही अपवादात्मक परिस्थितीत किंवा विशिष्ट हेतूने बोलणे योग्य ठरू शकते, परंतु ते काळजीपूर्वक आणि संयमाने बोला. आणि महत्त्वाची सूचना म्हणजे काय, जर एखादा अत्यंत महत्त्वाचा विषय असेल ज्यावर तात्काळ निर्णय घेणे आवश्यक असेल तर कमीत कमी शब्दात तुम्ही बोला, परंतु अशा चर्चा जेवणाच्या आधी किंवा नंतर करणे उचित ठरते. कुटुंबासोबत तुम्ही संवाद करणे, कुटुंबासोबत जेवण करणे हा एक भावनात्मक अनुभव असतो. कुटुंबातील सदस्य एकत्र येतात आणि दिवसभर गोष्टीची देवाणघेवाण होते. अशा वेळी आनंदाने सकारात्मक गोष्टीवर मर्यादित प्रमाणात बोललेले चालते, परंतु ते मोठ्याने किंवा गोंधळात नसावे. एकमेकाचा आदर राखून धीम्या आवाजात बोलणे योग्य आहे. इथे उद्देश फक्त एकच आहे तो गप्पा मारण्याचा नसून नाती जपण्याचा आहे. पाहुण्यांची जेवण करताना विचारपूस करणे, त्यांना काही हवे का आहे नाही असे विचारणे हे आदरातिथ्याचा भाग आहे. अशा वेळी आवश्यक तेवढे नम्रतेने बोलले पाहिजे. तर आपण काय यातून निष्कर्ष घेतो, तर जेवताना दुसऱ्याशी बोलणे पूर्णपणे अयोग्य नसले तरी त्यावर काही मर्यादा असणे आवश्यक आहे. मुख्य उद्देश शांतता, एकाग्रता आणि कृतज्ञता राखणे हा असला पाहिजे. जेवताना फक्त आवश्यक तेवढेच आणि धीम्या आवाजात बोलावे. अनावश्यक गप्पा किंवा वादविवाद पूर्णपणे टाळावे. अन्नावर लक्ष केंद्रित करून तुम्ही जेवण करा. आपले मन अन्नावर केंद्रित ठेवा. अन्नाचा स्वाद घ्या, त्यांचे पोषण मूल्य आणि ते आपल्याला कसे प्राप्त झाले याबद्दल तुम्ही विचार नक्कीच करू शकता. जेवणाचे वातावरण शांत आणि सकारात्मक ठेवा, त्यामुळे पचन सुधारते आणि मानसिक शांतताही लाभते. जेवण ही एक साधना आहे, एक यज्ञ आहे. या साधनेतून आपल्याला ऊर्जा आणि आरोग्य हे प्राप्त होत असते. त्यामुळे या प्रक्रियेला आपण किती गांभीर्याने घेतो यावर आपले शारीरिक आणि मानसिक आरोग्य अवलंबून असते. अनावश्यक बोलणे टाळून शांतपणे आणि कृतज्ञतापूर्वक जेवण केल्याने आपण केवळ आपले आरोग्यच नव्हे तर आपली आध्यात्मिक उन्नतीही साधू शकतो. तर हे तुम्हाला लक्षात आलंच असेल की जेवताना का बोलू नये, जेवताना बोलणे योग्य आहे का, याचा अर्थ तुम्हाला कळलाच असेल. तर या अर्थानुसार तुम्ही नक्कीच वागण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.